Yashovani Diwali Anka 2024साठी मी ललिता कानेटकर वाचून दाखवत आहे माझा लेख. लेखाचं नाव आहे माझा प्रवास. 25 वर्षांनी मला ऑरेंज या गावाला जायचा योग आला आणि मन भुरकन भूतकाळात गेलं. जवळजवळ 50 वर्षांपूर्वी ऑस्ट्रेलियाच्या सिडनी शहराच्या एअरपोर्टवर मी उतरले. मुंबईसारख्या गजबजाटातून आणि एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली मी सिडनीत पोचताच घाबरले, बावचळले आणि रडलेही. एअरपोर्टवर यजमान मला गाडी घेऊन न्यायला आले होतेच. रस्त्यावरचा शुकशुकाट बघून हे सिडनी शहरच आहे की नाही याची मला शंका आली. थेट एअरपोर्टहून यजमानांच्या मित्राच्या घरी जायचंय आणि हे मराठी दाम्पत्य आहे हे समजून मला खूप आनंद झाला. या मित्रमैत्रिणींची अमूल्य साथ आम्हाला आजवर मिळत आली आहे. सिडनीत 2 रात्री राहून आम्ही ऑरेंजला पोचलो. त्यावेळचं छोटंसं, टुमदार, स्वच्छ आणि सर्व सोयी असलेलं हे गाव आकर्षण वाटण्यासारखंच होतं आणि आजही आहेच, पण आता ते एक मोठं शहर झालं आहे. मुंबईतल्या उन्हाळ्यातून ऐन थंडीत इथे आल्याने मी गारठूनच गेले. ऑरेंजमधल्या हॉस्पिटलमध्ये माझे यजमान त्यावेळी काम करत असल्यामुळे हॉस्पिटलमार्फतच त्याच आवारात आम्हाला मोठं घर दिलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच मुख्य डॉक्टरच्या बायकोने आमच्या घराचं दार ठोठावलं. हातात फुलांचा मोठा गुच्छ आणि अँझॅक बिस्किटांचा ट्रे घेऊन उभी असलेली ही हेलन म्हणजे अतिशय प्रसन्न आणि देखणं व्यक्तिमत्व. तिने केलेल्या माझ्या या स्वागतामुळे मी अगदी भारावून गेले. आमच्या शेजारच्या घरात पीटर आणि रोझॅन राहत असत. ही रोझॅन माझी ऑस्ट्रेलियातली पहिली अभारतीय मैत्रीण. ती डच आणि मी मराठी, पण आमचं छान जमायचं. रोज दुपारी आम्ही गावात फेरफटका मारून छोटी मोठी खरेदी करून शेवटी पॅशन फ्रूट आईस्क्रीम खाणं हा जणू नित्यनियमच झाला होता. आमच्या घरात प्रत्येक झोपायच्या खोलीत फायरप्लेस होती. घरात ऑइल हीटर्सही बसवले असले तरी ते चालू नव्हते. त्यामुळे एक छोटा फॅन हीटर मी माझ्याबरोबर घरभर फिरवत असे. बरेचदा थंडीमुळे पाण्याचे नळ गोठायचे. घराच्या अंगणात पांढरट गवत बघून मला आश्चर्यच वाटलं. हे असं दृश्य आत्तापर्यंत फक्त चित्रपटात बघितलं होतं, पण ही नव्याची नवलाई मला खूप आवडली होती.
एकदा पहिल्यांदाच फायरप्लेस लावून घर उबदार करण्याचा आम्ही खटाटोप केला आणि खूप पस्तावलो. फायरप्लेस लावताच घरभर धूर झाला. मला वाटतं त्या घराची चिमणी आत्तापर्यंत कधीही कोणीही साफ केलेली नसावी. आम्हाला तरी काय माहीत. पण धूर जायला आम्ही खिडक्या उघडल्या. संध्याकाळची वेळ आणि कडक थंडी, त्यामुळे गारठून मरायचीच वेळ आली होती. तेवढ्यात यजमानांना ड्राईव्ह इन सिनेमा आठवला. या ड्राईव्ह इन सिनेमाला आम्ही थेट गाडीने पोचलो. गाडीच्या खिडकीला हीटर लावून सिनेमा बघायची या ड्राईव्ह इन सिनेमात सोय असते. निदान 2 तास तरी या हीटरनी आमचा जीव वाचवला. ड्राईव्ह इन सिनेमाचा हा असा अनोखा अनुभव. आता मात्र हे ड्राईव्ह इन सिनेमा कुठेही आढळत नाहीत. ऑस्ट्रेलियातली भाषा इंग्रजी असली तरी तोंडातल्या तोंडात आणि भरभर बोलण्याची ऑस्ट्रेलियन लोकांची पद्धत म्हणजे भारतीयांपेक्षा अगदी उलट. मला इंग्रजी बोलता आलं तरी बोलायची सवय नव्हती आणि मला लाजही वाटायची. सुरुवातीला ही ऑस्ट्रेलियन ॲक्सेंट कळायला मला खूप वेळ लागला. त्यामुळे भीतीनेच माझं बोलणं हाय, हॅलो, येस आणि नो इतपतच असायचं. विचारलेल्या प्रश्नाला कधीतरी चुकीने येस किंवा नो म्हटलेलं आठवून मला आजही हसू येतंय. बरेचदा माझं उत्तर यजमानांनी पूर्ण करून मला वाचवलेलंही आठवतंय. गोल्फ खेळ काय असतो हे यजमानांमुळेच मला कळलं आणि त्यांच्याबरोबर चालायला जाऊन मी गोल्फ खेळले. खेळले म्हणजे काय, क्वचित थोडेफार बॉल मारण्याचा प्रयत्न केला एवढंच. ऑस्ट्रेलियात कांगारू खूप असतात इतकीच काय ती ऑस्ट्रेलियाची माहिती होती. आल्या दिवसापासून या कांगारूंना मी शोधत होते आणि अचानक दूरवर एक दिवस, म्हणजे गोल्फ कोर्सवरच बरं का, उड्या मारत जाणारं कांगारू बघितल्यावर अतिशय आनंदाने मी जोरात किंचाळले होते. काही दिवसांनी ऑरेंज जवळच्याच गावात राहणाऱ्या एका गुजराती दाम्पत्याची ओळख झाली. अतिशय अगत्यशील आणि प्रेमळ दाम्पत्य. आमची एकमेकांकडे जाये चालू झाली. तेवढ्यातच ऑरेंजमधलं माझं 6 महिन्यांचं वास्तव्य आता संपत येऊन आम्ही सिडनीला जाणार असं समजलं, कारण सिडनीतल्या एका उपनगरातील हॉस्पिटलमध्ये यजमानांची बदली झाली. पुन्हा हॉस्पिटलकडूनच मिळालेलं घर, पण यावेळी फायरप्लेस वगैरे नसलेलं. सिडनीतलं प्रसिद्ध Opera House, Harbour Bridge, Sydney Harbour सर्वच पाहून डोळे दिपले. सिडनीत आल्यावर जरा माणसात आल्यासारखं वाटायला लागलं. बोटावर मोजण्याइतकीच मराठी कुटुंब होती. आमची सगळ्यांची घरं लांब लांब, त्यामुळे भेटीगाठीही मोजक्याच, पण दुधाची तहान ताकावर भागली.
इथेच माझ्या विचारांशी मिळतीजुळती असणारी सरोज मला भेटली. आम्ही दोघींनी मिळून इथल्या सर्व मराठी मंडळींना एकत्र आणण्याचं ठरवलं. पत्ते शोधून शोधून एकंदर 50 पत्र पाठवली होती. पहिल्या भेटीला साधारण 80-90 मराठी मंडळी जमली. अशा तऱ्हेने एकत्र येऊन मराठी सांस्कृतिक कार्यक्रमाचा आम्ही आनंद लुटू लागलो. अनौपचारिक मराठी मंडळाची ही अशी सुरुवात झाली. या छोट्या रोपाचा पुढे मोठा वृक्ष होऊन आता मराठी असोसिएशन सिडनी या नावाने कार्यरत आहे. आमच्या संसारात पुढे सुंदर दोन कन्यांचं आगमन झालं. हॉस्पिटलच्या नोकरीनंतर काही वर्षांनी यजमानांनी सिडनीमध्येच स्वतःची वैद्यकीय प्रॅक्टिस सुरू केली. सुरुवातीपासून मी आमच्या प्रॅक्टिसमध्ये रिसेप्शनिस्ट आणि प्रॅक्टिस मॅनेजर म्हणून काम बघत आले. घरच्या व्यवसायात काम करायचं, त्याचे फायदे आणि तोटेही, पण माझ्या मते फायदे जास्त. मुली मोठ्या होत असताना त्यांच्याकडे लक्ष ठेवणं आणि काळजी घेणं जास्त सोपं जात होतं. कालांतराने व्यवसायाच्याच निमित्ताने सिडनीपासून 75 किलोमीटरवर असलेल्या करजॉंग या निसर्गरम्य परिसरात आम्ही 23-24 वर्ष काढली. घरकाम, व्यवसाय, मुलींच्या शाळा, कॉलेज, माझ्या नाटकांच्या आवडीमुळे नाटकांच्या तालमी, सिडनीच्या मराठी असोसिएशनचे कार्यक्रम यामध्ये वर्ष भराभर निघून गेली. आता आम्ही आजी आणि आजाही झालो आहोत. मराठी मंडळी वाढल्याने नव्या ओळखी आणि मैत्री झाल्या. माझ्या मराठी असोसिएशनच्या कामामुळे भारतातील श्रेष्ठ ज्येष्ठ कवी, लेखक, कलाकारांशी संपर्क तर आलाच, पण त्यांचा आमच्या घरचा सहवास ही अमूल्य ठेव आहे. पु ल, वप्पू, वसंत बापट, लालन सारंग, प्रभाकर कारेकर, अश्विनी भिडे, आरती अंकलीकर आणि इतर अनेक. कधीकधी वाटतं, मी भारतात असते तर हे शक्य झालं असतं का? यजमानांची वैद्यकीय प्रॅक्टिस आणि ब्रिज खेळातील नैपुण्य यामुळे अनेक मॉल्टीज, इटालियन, असिरियन, लेबनीज आणि अर्थात ऑस्ट्रेलियन मित्रमंडळही वाढत गेलं. नॉर्मासारखी अत्यंत प्रेमळ मैत्रीण मिळाली. तिनेच मला लेबनीज जेवण करायला शिकवलं. असिरियन पेशंट मेरी मैत्रीच्या नात्याने आम्हाला बकलावा खाऊ घालायची. बकलावा हा मिडल ईस्टर्न गोड पदार्थ आहे. लिलीकडून अनेकदा घरच्या बागेतली सफरचंद आणि पीचच्या पेट्या घरी यायच्या.
मॉल्टीज पेशंट जो यांनी स्वतः कॉफी टेबल्स करून आम्हाला भेट म्हणून दिली. इतकंच काय, तर ख्रिस आणि जॉननी त्यांच्या लग्नाला आणि दरवर्षी ख्रिसमसच्या जेवणासाठी आवर्जून आमंत्रण दिलं. या सगळ्यांच्या प्रेमामुळेच आमचा प्रवास निश्चितच आनंददायी झाला. ऑस्ट्रेलियन मंडळी सतत एकमेकांकडे जात नसली तरी त्यांचा मदतीचा हात नेहमी पुढे असतो असा आमचा आजवरचा अनुभव आहे. वर्षानुवर्ष शेजारच्या घरात गेलो नाही, पण कुंपणावरचं एकमेकांना गुड डे कधी चुकलंही नाही. कुठलाही प्रवास म्हटला की मऊ गालीचा सतत अंथरलेला असतो का? तसंच काहीसं माझ्याही प्रवासात. सुरुवातीची अनेक वर्ष भारत भेटीला जाण्यासाठी वाट पाहावी लागली याची खंत नक्कीच होती. आमच्या मुलींना शाळेत असताना स्वतःची आयडेंटिटी दाखवणं सोपं नव्हतं. सुट्टीमध्ये त्या आपले मावशी, आजी, आजोबा, काका यांना भेटायला जाऊ शकत नव्हते. गणेशोत्सव आणि दिवाळी सण साजरा करायला भारतात जायला आम्हाला अनेक वर्ष लागली. पण कालांतराने सिडनीतल्या देवळात गणेशोत्सव प्रसाद भोजन, मराठी असोसिएशनची दिवाळी, मित्रमैत्रिणींबरोबर दसरा, कोजागिरी, दिवाळीचा फराळ आणि फुलभाज्यांची मजा आम्हाला आता घेता येऊ लागली. आणि बघता बघता मुली, जावई, नातवंडांबरोबर मी सिडनीकर झाल्याचं कळलंच नाही. आता आयुष्याच्या मध्यानी आल्यावर मातृभूमीकडे वरचेवर जाणं शक्य आहे. कर्मभूमीत तर निरनिराळ्या संस्थांसाठी कामं करून समाजाचं ऋण फेडण्याचं समाधान मला मिळतंय. त्याचबरोबर मातृभूमीतल्या यशोवाणी आणि इतर संस्थांशी परिचय झाल्यामुळे हजारो मैलांवरूनही माझा खारीचा वाटा देऊन मदत करू शकते याचाही मला खूप आनंद आहे. म्हणतात ना, बेस्ट ऑफ बोथ वर्ल्ड्स. 50 वर्षांचा माझा हा प्रवासही असाच आहे असं मला वाटतं आणि तो असाच होत राहावा ही प्रार्थना. जाता जाता आपल्या सर्वांना शुभ दीपावली आणि माझा सप्रेम नमस्कार.